Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
राज्यातील नेते manoj jarange यांच्या विरोधात बोलत आहे, त्यामुळे सकल मराठा समाजाच्या वतीने एक आंदोलन करण्यात आलं आहे. आपण समाज बांधवांकडून जाणून घेऊयात काय भावना आहेत. आंदोलन काय स्वरूपाचं होतं,
आज सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने हे निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. सातत्यानं महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की रोज भाजपचा एक ना एक आमदार काय करत आहे, रोज बोलत आहे. मनोजदादाबद्दल अश्लील शब्द भाषा वापरूनही बोलत आहेत. यांचा निषेध केलेला आहे मी यांना, आणि यांना एक ताकीद देतो की तुम्हाला येणारा काळ फार महागात पडणार आहे.
काय स्वरूपाचं आंदोलन होतं?
काल नारायण राणेंनी बोललेले आहेत की बाबा मराठवाड्यात येऊन दाखवतो. नारायण राणेंनी मराठवाड्यात फक्त येऊनच दाखवावं, जर ते खरंच मराठ्याचं रक्त असेल तर त्याने फक्त मराठवाड्यात येऊन दाखवावं.
काय भावना आहे तुमच्या? आंदोलन कशामुळे केलं जातं?
आंदोलन म्हणजे सध्या भाजपने एक स्पर्धा लावलेली आहे. संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्यावर त्यांचे जे कुत्रे सोडलेत त्यांना काही बरं ओळखायला लावायचे. आता जसं की सांगितल्याप्रमाणे नारायण राणे, नारायण राणेंना माझं खुलं आव्हान आहे, तुझ्यात जर दम असेल तर तू मराठवाडा किंवा धाराशिव जिल्ह्यात येऊन दाखव. नाही पाहिला तुझं डोकं या निलेश साळुंखेने फोडलं तर माझा बापच बदलून होतो म्हणावं, एवढंच मी बोलतो.
समाज एवढा आक्रमक होतोय कशामुळे होतो असं वाटतं आपल्याला?
काय झालंय, समाजाला छेडायचं काम करत आहे. मनोजदादाबद्दल वक्तव्य करून त्यांना जातीय दंगली घडवण्याचं जे चालू सरकार आहे त्यांच्या डोक्यात आहे, त्यांना असं आरक्षण द्यायचं नाही असं डोक्यात आहे. मग हे जातीय दंगली घडवून काहीतरी असं वातावरण बिघडून इलेक्शन मध्ये फायदा घ्यायचं त्यांच्या डोक्यात आहे, त्यामुळं हे सगळं चाललेलं आहे.
आपल्यासोबत आणखी काही समाज बांधव आहेत, तर आज आंदोलन केलंय, काय होतं आंदोलनाचं स्वरूप काय होतं?
आंदोलनाचं स्वरूप असं होतं की जाहीर निषेध करायचा होता फडणवीसच्या कुत्र्यांचा आम्हाला, कारण की दादांबद्दल जे अर्वाच्य भाष्य वापरायला लागलेत, बोलायला लागलेत, ह्यांनी पहिल्या यांचं बघावं की ह्यांनी कोणाच्या कुत्र्या दावलीला बांधलेले ते हे स्वतःच दुसऱ्यांचे कुत्रे आहेत. आणि आमच्या नेत्याला जर हे बोलत असतील, आमच्या दादांना जर हे दैवताला जर बोलत असतील तर आम्ही ऐकून घेणार नाही.
काय समाज काय करेल?
जेव्हा दिसेल, जिथे दिसतील तिथे डायरेक्ट ह्यांना मग चोप देऊ.
समाज बांधव आक्रमक प्रतिक्रिया देत आहेत. आपण पाहू शकता या आंदोलनामध्ये फडणवीसचा पाळीव कुत्रा असे म्हणत त्यांनी यांच्या नेत्यांची काही बॅनर्स लावलेले आहेत, त्याचा जाहीर निषेध. त्याच्यामध्ये कुत्र्याची तोळ, कुत्र्याचं शरीर आहे व त्यांचे चेहरे आहेत. यामध्ये नारायण राणे आहेत, दरेकर आहेत.
आम्हाला आमच्या घरचे कुत्रे भेटले होते, पण आम्ही काय केलं, त्यांच्या गळ्यात हार घालून, कारण की हे कुत्र्याच्या पेक्षा खालच्या जातीचे आहेत. आम्ही कुत्र्याची जात बदनाम करणारे आहेत. आम्ही खरे खरे कुत्रे आणले होतो, पण त्यांची जात ह्यांच्यामुळे बदनाम होईल म्हणून आम्ही त्या कुत्र्यांना हार घातला नाही. कारण की हे असे कुत्रे आहेत की ह्यांना हे दरेकर आहेत, अनिल बेदरे आहेत, नारायण राणे आहेत, हे तरी सदावर्ते सुद्धा आहेत.
कोण आहे ते?
ते पण सदावर्ते हे केलेलं आहे. आम्ही तर त्यांचा पहिल्यापासून निषेध करतो. ते तर एकदम सोडून दिले, एकदम खालच्या दर्जाचे कुत्रे आहेत. त्यांना आता भूक मला ते भुकतात ते. हे असे फडणवीसचे हे पाळीव कुत्रे आहेत.
सरकारला काय काय साध्य करायचंय नेमकं?
सरकारला का सरकारला एक एक जण झालं की दुसरा आणून मनोजदादांच्या विरोधात त्यांना उभा करायचा आहे. आता हे बेदरे झाले, बेदरे हे कुणी कुणा पण पुढे करतात आणि मनोजदादाविषयी बोलण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करतात. हे असे फडणवीसांनी असे चाल, त्यांची जी चाल आहे ते त्यांनी अशी बंद करावी आणि आमच्या मराठा समाजाने आमच्या ज्या मागण्या आहेत ते आम्हाला पूर्णपणे मान्य, आमच्या मागण्या मान्य करू द्या. हे अशा तुम्ही जे हे चाल करत आहेत, प्रत्येक एक झालं की एक, एक झालं की एक जण तुम्ही उभा करतात लोक, ह्यांना तुम्ही थांबवा आणि आमचा मराठा समाज शांतते मार्गाने आमचा मागण्या मान्य हे करण्याचा प्रयत्न करत आहे, ते आम्हाला करू द्या. आणि तुम्ही मनोज दादाविषयी काही कशा प्रकारे असल्या कृत्यांना तुम्ही बंद करू नका.
या कुत्र्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि नितेश राणे, आमदार नितेश राणेला या माध्यमातून एकच सांगतो, नितेश राणे म्हणाले होते की नारायण राणे आणि फडणवीसावर जो बोलेल त्याची जीभ ठेवायची का नाही हे आम्हाला पाहावं लागेल. त्याच नितेश राणेला मी इथून एवढंच सांगतो, तू मनोज दादाच्या जिभी पोस्टवर हात तुझा आम्ही तुला खायला आणि धुवायला सुद्धा हात आम्ही ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेव आणि मग मनोज दादावर बोल, एवढं मी या माध्यमातून नितेश राणेला सांगतो.
समाजाच्या समाजाच्या मनोज जरांगे यांच्या विरोधात राजकीय नेत्यांनी अर्वाच्य भाषेत टीका करू नये असं समाजाचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.